जीवन जगत असताना आई आणि वडील हे दोन टोकं किती महत्वाचे आहे. मरता क्षणापर्यंत सुद्धा आपल्या मुलांकरिता जगणारे मायबाप आहे. म्हणून ज्ञानोबारायाला म्हणावं लागलं सकल तीर्थाचे. एक सत्य परिस्थिती अशी आहे, ऐका, पिको बंद करायचा. तुम्ही जर कधी याला नाशिकला जर कधी गेला तर वावी नावाचं गाव आहे दादा. सत्य परिस्थितीमधून 2 मिनिटं सांगून आपण निरोपाच्या दिशेने जाणार आहे. ऐका, वावी नावाचं गाव आहे साहेब. तुम्ही जर कधी गेलात तर तिथं आम्ही कीर्तनाच्या निमित्तानं गेलो होतो. ज्यांच्या घरात बसलो ना त्यांनी असं पेपरचं कापड आमच्या हातावर टेकवलं की असं आहे का, जीवन जगत असताना आहे तोपर्यंत मायबाप आपल्या मुलांकरिता जगतात यात नवल नाही. एक मुलाला जन्माला घातून बाप निघून गेला. त्या आईनं शेवटच्या श्वासापर्यंत त्या मुलाचा एकूण त्या एका मुलाचा सांभाळ केला. दुसऱ्याच्या बांधावर जायची काबाड कष्ट करून जीवन जगत असताना आपला मुलगा आनंदी राहिला पाहिजे याच्याकरिता रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करणारी ती माय होती. काय जीवन असेल रे दादा. 10वी झाली, 11वी झाली, 12वी झाली, शिक्षणाकरिता तो मुलगा नाशिकमध्ये गेला. नाशिकमध्ये शिक्षण घेत असताना 2-3 वर्ष ग्रॅज्युएशन पूर्ण झालं, कामाला लागला, तिनं त्याने तिकडंच लग्न केलं. 4 महिन्यांनी घरी आला. म्हातारी झालेली माय होती, उठता बसता येत नव्हता. अशा अवस्थेमध्ये 4-5 महिने आईच्या जवळ राहिला. आणि नवीन आलेल्या सुनेने बोलायला सुरुवात केली, तुमच्या म्हाताऱ्या आईची किती दिवस सेवा करू मी, एक पर तुमची आई घरात राहील नाही तर मी तरी घरात राहील, काय करणार आहे. नाईलाज होता त्या पोराचा. रात्रीच्या वेळेला आईच्या खोलीत आला आणि आईच्या खोलीत येऊन आईला आवाज दिला, आई. अंथरुणावरती ती आई उठून बसली. अंथरुणावरती उठून बसलेली माऊलीनं पोराला विचारलं, काय रे पोरा, काय झालं एवढ्या रात्री आलाय? असं विचारल्या क्षणी त्या क्षणाला आईला एक प्रश्न मुलाने केला, आई तुला एक प्रश्न विचारायचा होता तेवढा विचारू का? तेवढा आईनं प्रति उत्तर केलं, काय विचारायचं पोरा तुला? तर त्या पोराने विचारायला सुरुवात केली, आई तुला असं विचारायचं होतं, तुला इथेही काय राहायचंच आहे आणि वृद्धाश्रमात जाऊन काय राहायचंच आहे, तू वृद्धाश्रमात जाऊन राहते का? असा शब्द ज्यावेळेला त्या मुलाच्या मुखातून निघाला ना, आईने शब्द ऐकला, अंथरुणावरती बसलेली आई पोराच्या पुढे उभी राहिली, डोळे भरून आले आणि बाप गेल्याचा दिवस त्या माईला आठवला. डोळे भरून आले त्या पोराचा. रात्रंदिवस काबाड कष्ट करून संसार फुलवला. पोराने शब्द ऐकला पण डोळे भरून आले. पण 1 मिनिटाने त्या माऊलीने उत्तर दिलं, पोरा आणि तुम्ही जर आनंदाने या घरात राहत असाल ना, मला कुठेही नेऊन घाल तरी मी राहायला तयार आहे. हात नका देऊ. कुठेही राहा तरी मी राहायला तयार आहे. असा शब्द उच्चारल्याबरोबर पोराने ऐकलं आणि खोलीच्या बाहेर निघून गेला. माता भगिनी दरवाजा बंद केला. त्या आईनं गेलेल्या पतीचा फोटो काढला आणि छातीला लावून रडत होती. तुम्ही जर असताना तुमच्या हाताला धरून मी नाशिकच्या स्टँडला भीक मागितली असती, पण वृद्धाश्रमाचं पाऊल चढले नसते. काय जीवन असं. सकाळची वेळ, पोराने बॅग आवरली आणि आईनं बॅग आवरून पोराच्या गाडीत नेऊन टेकवली. पोराने गाडी चालू केली, निघाला तो पोरगा. गाडी चालू करून आईला सोडवण्याकरिता निघालाय. संपलंय माझं कीर्तन, 5 मिनिटं राहिलेत ऐका. निघता क्षणी आईला वृद्धाश्रमात नेऊन सोडलं, त्याच्या आईची बॅग ठेवली, 1 लाखाचा बंडल काउंटरवरती टेकवला आणि माघारी निघाला. माघारी जात असताना गाडीकडे जाणारा पोरगा आईनं पाहिला आणि ती माऊली दरवाजापर्यंत आली. त्या वृद्धाश्रमाच्या पोराकडे पाहायची, गाडीकडे पाहायची, पोराकडे पाहायची. का निघालाय आता, पण त्यांनी मला फक्त आई म्हणून आवाज द्यावा एवढ्या शब्दाकरिता ती माऊली आतुर झालेली होती. गाडीमध्ये पोरगा जाऊन बसला. आईला वाटलं गाडीची काच खाली करून तरी मला आवाज देईल, आई जातो बरं का. तसं झालं नाही. गाडीची चावी चालू केली, पोरगा निघून गेला. ऐका, त्याच्यानंतर तर त्या माऊलीचं 15 वर्षाचं आयुष्य वृद्धाश्रमात आहे. 88व्या वर्षी शेवटच्या घटका मोजत असताना ज्यांनी दादा पेपरवरती बातमी छापली होती त्यांनी 2 शब्दांना काळी अंडरलाईन केली होती. ते वाक्य सांगण्याकरिता एवढं सांगतोय ऐका. 88व्या वर्षी शेवटचा श्वास घेत असताना त्या माऊलीचे शब्द आहेत, सेवा करणारी माणसं जवळ होती. दादा मला माझ्या पोराला डोळ्यांनी पाहायचंय, मला वाटत नाही मी आता जगल म्हणून, माझ्या पोराला एक फोन करा ना. असा शब्द मुखातून पडल्याबरोबर त्या क्षणाला त्या सेवा करणाऱ्या माणसाने फोन केला. त्या पोराने प्रतिउत्तर केलं, मला 2 दिवस लागतील येण्याकरिता. आईनं शब्द ऐकला, डोळे बंद केले. 2 दिवसांनी तो पोरगा वृद्धाश्रमात आला, आईच्या हातात हात टेकवला. 2 दिवस न डोळे उघडणाऱ्या माऊलीनं डोळे उघडले आणि पोराकडे पाहिलं आणि तोंडातून शब्द गेला, पोरा आला का रे? पोराने मान हलवली. दुसरा शब्द होता, पोरा आलाय खरा, तू जेवला का रे? मरणाच्या दारात होती पण पोरगा जेवलाय का याची चिंता करणारी आई होती. एवढ्यावरती थांबली नाही का? दुसरा शब्द त्या पोरासाठी आईचा शब्द होता, पोरा मला वाटत नाही मी किती दिवस जगल, पण ज्या दिवशी जाईल ना तुझ्या बापाचा फोटो या बॅगेमध्ये ठेवलेला आहे, जाताना घरी घेऊन जा आणि एक शब्द तुझ्याकडे मागते, मरत्या क्षणी तेवढ्या देशील का? काय जीवन आहे रे आईचं बापाचं. मरत्या क्षणी त्या माऊलीनं मागितलं, पोरा ज्या वृद्धाश्रमात सर मला आणून टाकलं ना, ती आई म्हणत होती बाकी माझ्यासाठी काही नको देऊ, पण हे पत्र्याचं शेड आहे. त्या पत्र्याच्या खोलीमध्ये तुम्हाला आणून घातलंय. गेली 15 वर्ष मी इथं राहिले. उन्हाळ्याचे दिवस म्हटले का किती जरी पत्रा तापला तरी मी सहन केलंय. पावसाळ्याच्या दिवसात मच्छर चावलेली मी सहन केले. पोरा काही नको देऊ, या वृद्धाश्रमाला 2 फॅन बसून दे. फॅन बसून दे म्हटल्याबरोबर त्या पोराचा प्रतिउत्तर आहे, आई तू तर मरणार आहे, जाणार आहे, मग फॅन कशाकरिता बसून देऊ? त्या क्षणाला आईचा उत्तर त्याला असं होतं, पोरा मी तुझी आई होते, उन्हाळ्याचे दिवस सहन केले. पोरा मी तुझी आई होते म्हणून पावसाळ्यामध्ये मच्छर चावलेली सहन केली. पण ज्या दिवशी तुझी पोरं तुला या वृद्धाश्रमात आणून टाकतील ना, तुला नाही सहन होणार. आता फॅन बसून दे. माझं वाक्य जर तुम्हाला पटलं नसेल तर तुकोबारायाचा शब्द आहे, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, आईसी कळवळ्याची वाटे ज्ञानेश्वर माऊली.